नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच भरपूर अशा जुन्या साड्या असतात, परंतु आपण अशा साड्या जुन्या झाल्या की त्या वापरत नाहीत किंवा त्या टाकून देतो. परंतु तुम्ही एकतर साड्या डोनेट करू शकता किंवा तुम्हाला डोनेट करायला नसेल आवडत अशा पद्धतीच्या फ्री ऑफ कॉस्टमध्ये न शिवता न कट करता अगदी सोप्या पद्धतीमध्ये एक रुपया पण खर्च न करता फक्त कढईचा वापर करून आपण या जुन्या साडीपासून अगदी सोप्या पद्धतीने एक नवीन वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत, जी की बनवायला खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक रुपया देखील खर्च करण्याची गरज नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. शिलाई मशीनची देखील गरज नाही किंवा सुई धाग्याची देखील आपल्याला या ठिकाणी कुठेच गरज लागणार नाही. अगदी सोपी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. आपल्याकडे सर्वांकडे जुन्या साड्या असतात. साड्या खराब झाल्या, थोड्याशा कलर गेला की आपण त्या वापरत नाही. डेली यूजच्या शक्यतो साड्या म महिलांकडे जास्त असतात आणि अशा साडीचा आपण या ठिकाणी फायदा करून घेणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला अशी साडी घ्यायची आहे जिला काठ वगैरे नसतात, अगदी सॉफ्ट आणि मऊवाली जी साडी असते तीच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. कडक साडी बिलकुल वापरायची नाही आहे. आणि जिला जर तुमच्या साडीला जर काठ असेल तर तुम्ही अशा पद्धतीने तिचे काठ काढून घेऊ शकतात आणि त्यानंतर त्या साडीचा वापर करू शकतात. आता बघा, व्यवस्थित एका साईडला या प्लेट्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे कढाई आणि अशी दांडीवाली जी हँडल असतात जिला ती कढई आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. आणि अशा पद्धतीने रबर बँडने जी साडी आहे ती त्या हँडलला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अशी हँडलवाली कढई नसेल तर तुम्ही अदर कुठल्याही एखाद्या वस्तूला, खुर्चीला म्हणा किंवा कुठल्याही वस्तूला तुम्ही हे पॅक करून ठेवू शकतात. परंतु मला कढईला योग्य वाटलं पॅक करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी कढईचा वापर केलेला आहे. आता बघा, व्यवस्थित बघा, आता या एका हातामध्ये आपल्याला ही जी साडी आहे ती व्यवस्थित हातामध्ये पकडायची आहे आणि जसं व्हिडिओमध्ये दिसतंय सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे बनवायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. बघा, एक एक आपल्याला गोल राऊंड असा हातामध्ये तयार करून घ्यायचा आहे आणि फक्त साडीचा जो पुढचा जो भाग आहे तो एका हाताने वरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे आणि पुन्हा ज्या जो भाग तयार होतोय त्यामध्ये असं साडीला हातामध्ये पकडून घ्यायचं आहे. आता या म असं करत जसं जसं तुम्ही पुढं गेलात तसं मागे तुम्हाला साडीची एक वेणी तयार झालेली दिसेल. आता या ठिकाणी वेणी तयार करायची म्हटलं की तुम्हाला वाटतं की साडीचे तीन भाग करायचे आणि त्यानंतर वेणी तयार होते, तसं बिलकुल नाही आहे. अगदी साडीला सोप्या पद्धतीने न कट करता आपण या ठिकाणी वेणी तयार करू शकतो. आणि बघा, अशी संपूर्ण जी पुढे जी साडी आहे त्या संपूर्ण साडीची आपल्याला अशाच पद्धतीने एक वेणी तयार करून घ्यायची आहे. न शिवता किंवा न कट करता आपण हे सर्व करणार आहोत. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. पाठीमागे अतिशय छान आणि सुंदर अशी वेणी या ठिकाणी तयार होत आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज असे फ्री ऑफ कॉस्टवाले आणि रोज कामा कामी येणारे अशा भरपूर युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण जी साडी आहे तिची अशीच वेणी तयार करून घ्यायची आहे. बघा, अगदी सोपी पद्धत आहे.
लहान मुलांनासुद्धा जमेल इतकं सोपं आहे. परंतु काय होतं, आपण साड्या ज्या आहेत त्या अशाच घरामध्ये पडून राहतात, काही त्याचा वापर करत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर साडीचा वापर केला तर तुमची भरपूर अशी पैशांची बचत या ठिकाणी होऊ शकेल आणि मेहनत देखील जास्त घ्यायची गरज नाही आहे. अगदी थोड्याशाच दोन मिनिटामध्ये तुमचं हे काम या ठिकाणी एक नवीन वस्तू या ठिकाणी तयार होणार आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. अशाच पद्धतीने मी सर्व जी साडी आहे संपूर्ण साडीची या ठिकाणी अशा पद्धतीने वेणी तयार करून घेत आहे. आता आपण काय करतो की अशा जे पायपुसणे असतात, पायदान असतात ते बाजारातून विकत आणतो. त्यावेळेस काय होतं की भरपूर असे पैसे आपले वाया जातात, परंतु आपल्याकडे अशा जुन्या साड्या असतात त्या आपण टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने साडीचा जर यूज केला तर तुमच्या घरातील एक काम देखील सोपं होईल, पैशांची देखील बचत होईल. आता बघा, ही पूर्ण मी वेणी या ठिकाणी तयार करून घेतली आहे. अशा पद्धतीने आपल्याला फक्त या वेणीला असं गोल राऊंडमध्ये ठेवायचं आहे. बघा, अगदी अगदी म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने हे पायदान आपलं अतिशय सोप्या पद्धतीचं विणलेलं जे पायदान असतं सेम त्याच प्रकारे हे पायदान तयार झालेलं आहे. फक्त एका जुन्या साडीपासून आपण हे तयार केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला कुठे शिवण्याची गरज पडली नाही आहे, सुई धाग्याची देखील आपल्याला गरज नाही आहे. फक्त आता हे जे आपण गोल राऊंड या ठिकाणी तयार केला त्या ठिकाणी तुम्ही एक एक टाका मारून याला पॅक करू शकतात, जेणेकरून जी वेणी आहे ती अगदी मजबूत बनेल आणि यावरतून सरकत देखील नाही. अगदी पाय जे आहे ते आरामात कोरडे होतात. तुम्ही याला बाथरूमच्या तिथे ठेवू शकतात किंवा तुमचा मेन जो दरवाजा असतो तिथे देखील तुम्ही याला ठेवू शकतात. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला